या यूट्यूब चॅनलमध्ये दोन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचे लाईव्ह तासिका करायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं, दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिका ही आपली आकृत्या वर्गीकरण. काल भाग 1 मध्ये आपण 1 ते 15 प्रश्न अभ्यासलेले आहेत. आज भाग 2 मध्ये आपण 16 ते 30 पर्यंतचे प्रश्न अभ्यासणार आहोत. तर चला, त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. या ठिकाणी आकृती दिलेली आहे, 4 आकृत्या आहेत, त्यापैकी वेगळी आकृती आपल्याला शोधायची आहे. थोडंसं मी दुसऱ्या गावी आलेलो आहे, इथं नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं आपली तासिका थोडंसं विस्कळीतपणा आलेला आहे तासिकेसाठी. तर थोडंसं समजून घ्या, 2 दिवस थोडंसं आपल्याला आज उद्या थोडासा त्रास सहन करावा लागणार आहे, नीट दिसत नाही. चला, या ठिकाणी काय आहे, वर्तुळ, वर्तुळात वर्तुळ आणि वर्तुळात वर्तुळ, तिन्ही आकृत्या सारख्या आहेत. इथं त्रिकोण, त्रिकोणामध्ये त्रिकोण आणि त्याच्यामध्ये त्रिकोण, या तिन्ही आकृत्या सारख्या आहेत. पर्याय क्रमांक 4 मध्ये आयात, त्याच्यामध्ये आयात आणि आयात, तर इथे वेगळं कोणतं आहे, तर वेगळं आहे पर्याय क्रमांक 3 हे उत्तर. चौकोन, वर्तुळ आणि चौकोन त्या दोन सारख्या आहेत. इथं प्रत्येक ठिकाणी तिन्ही आकृत्या सारख्या येतात, या ठिकाणी नाहीत, म्हणून उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात? चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 काय आहे, हे पहा, 4 बाण आहेत, प्रत्येक ह्याच्यामध्ये 4 बाण आहेत. ह्या वर आहे तर ते दुसरा त्याच्या उलट आहे, पहिला आणि तिसरा, दुसरा आणि चौथा दिशा सारखी आहे. या ठिकाणी पहिला, तिसरा, सारखा आहे. दुसरा आणि चौथा सारखा आहे का? नाही. या ठिकाणी पहिला आणि तिसरा सारखा आहे, दुसरा आणि चौथा सारखा आहे, पहिला आणि तिसरा सारखा आहे, दुसरा आणि चौथा सारखा आहे. पर्याय 1, पर्याय 3 आणि पर्याय 4. पण पर्याय 2 मध्ये हे दोन्ही बाण एकाच दिशेला आहेत हे, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न ते वर्तुळ आहे, त्या वर्तुळाचे 4 भाग केलेत, 1 2 3 4. ह्याचे पण आपण जर पाहिलं तर 4 भाग, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, प्रत्येकाचे 4 भाग केलेत. 4 भागापैकी 2 भाग रंगवलेत, हे 1 2 1 2 1 2 आणि याचा एकच भाग रंगवला आहे. म्हणजे उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. वेगळी आकृती आहे ही, पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घ्या. चला, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. का आहे प्रश्न क्रमांक 4? हे बाण आहे, इथं एक चौकोन आहे, इथं वर्तुळ आहे, इथं वर्तुळ आहे. म्हणजे एक बाण, एक चौकोन आणि 2 वर्तुळ. हे बाण, चौकोन, 2 वर्तुळ, बाण, चौकोन, 2 वर्तुळ. इथं बाण आहे, हे चौकोन आहे, पण बाण कुठं आहे का? नाही. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? चला, त्यानंतर प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5 या ठिकाणी प्रत्येक आकृतीचे 4 भाग केलेत, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, 4 भाग केलेले आहेत. पण जे 4 भाग आहेत ते समान आहेत. पर्याय क्रमांक 3 वगळता सर्व आकृत्यामध्ये 4 भाग केले ते समान आहेत, पण पर्याय क्रमांक 3 मध्ये समान नाही, चारही भाग समान नाहीत. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात?
चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये सॉरी चौकोन आहे, त्याच्यामध्ये वर्तुळ आहे आणि परत चौकोन आहे. चौकोनामध्ये वर्तुळ चौकोन, चौकोन वर्तुळ चौकोन. इथं काय चौकोन वर्तुळ त्रिकोण आहे. म्हणजे वेगळी आकृती कोणती आहे तर पर्याय क्रमांक 2 आहे. पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 हे सारख्या आकृत्या आहेत. वेगळी आकृती पर्याय क्रमांक 2 ची आहे. आले. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. काय आहे प्रश्न क्रमांक 7? या प्रत्येक आकृतीचे 4 भाग केलेले आहेत. 1 2 3 4, 1 2 3 4, ह्याचे सुद्धा 1 2 3 4, ह्याची 1 2 3 4, 1 2 3 4, 4 भाग केले. 4 भागापैकी एक भाग रंगवलाय, इथे एक भाग रंगवलाय, इथे एक रंगवलाय आणि या ठिकाणी 2 भाग रंगवलेत. म्हणजे वेगळी आकृती कोणती आहे तर पर्याय क्रमांक 3 आहे. वेगळी आकृती कोणती आहे? पर्याय क्रमांक 3. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक 8 का आहे? प्रश्न क्रमांक 8 पहा. ह्या आकृतीला जर आपण अशा पद्धतीनं आता आहे त्या पद्धतीमध्ये जर ह्या आकृत्या सर्व जर केल्या, ह्याला फिरवलं हे अशी होईल आणि हे 2 इथं येतील, हिला फिरवलं तर ही आकृती सुद्धा अशीच होईल. पण या आकृतीला जर असं फिरवलं तर हे उलट होते. म्हणजे काय आहे? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येतं. पर्याय क्रमांक 2 आणि 3 4 ह्या आकृत्या सारख्याच आहेत. पर्याय क्रमांक 1 ही वेगळी आहे. प्रश्न क्रमांक 9 का आहे? प्रश्न क्रमांक 9 हा पंचकोन आहे. 1 2 3 4 5, 5 कोन आहे या आकृतीला. 5 कोन आहेत तर इथं 5 अधिकचे चिन्ह आहे. 1 2 3 कोनाची आकृती आहे त्रिकोण, म्हणून 3 अधिकचे चिन्ह. या ठिकाणी 1 2 3 4 चौकोन आहे तर 4 अधिकचे चिन्ह असायला पाहिजे. या ठिकाणी 1 2 3 4 5 6 7 8 हा अष्टकोन आहे. 1 2 3 4 5 6 7 8 म्हणून 8 अधिकचे चिन्ह. तर या ठिकाणी हे 3 4 अधिकचे चिन्ह असायला पाहिजे, 3च आहेत, म्हणून उत्तर काय असेल? ही वेगळी आकृती आहे. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल.
आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न या ठिकाणी काय केले पहा विद्यार्थी मित्रांनो, हे दोन बाण आहेत आडवे, एकमेकाच्या विरुद्ध दिशेला आहे त्यांची टोकं. उभे जे किंवा तिरकस जे बाण आहेत त्यांची सुद्धा टोकं कसे आहेत एकमेकाला, ह्याचं तोंड इकडं आहे तर ह्याचं तोंड इकडं आहे. या ठिकाणी पण तसं आहे, विरुद्ध दिशेला आहेत एकमेकाच्या. आणि इथं हे काय आहेत तर समान आहेत. पर्याय क्रमांक 4 मध्ये काय आहेत, हे एकाच दिशेला आहे दोन्ही बाणांची टोकं, हे विरुद्ध दिशेला असायला पाहिजे होतं पण एका दिशेला. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 11 का आहे? प्रश्न क्रमांक 11, त्रिकोण, त्याच्यामध्ये वर्तुळ आणि मग त्रिकोण, चौकोन वर्तुळ चौकोन, पंचकोन वर्तुळ पंचकोन. मग वर्तुळ चौकोन आणि वर्तुळ असायला पाहिजे इथं, पण नाही. म्हणजे बाहेर जी आकृती आहे तीच मधली आकृती आहे. बाहेर पंचकोन आहे, मध्ये पंचकोन आहे, बाहेर त्रिकोण आहे, मध्ये त्रिकोण आहे. मग इथं बाहेर वर्तुळ होतं तर मध्ये वर्तुळ यायला पाहिजे, तर इथं दिलेलं नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. आलं? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. हे आडवे दोन बाण आहेत, दोन रेषा आहेत, उभ्या 3 आहेत, उभ्या 3, उभ्या 2, आडव्या 3. म्हणजे ह्या 2, इथं 2 आहेत, इथं 3 आहेत, इथं 2 आहेत. मग आता वेगळी कोणती आहे तर पहा या ठिकाणी हे एकमेकाच्या विरुद्ध आहेत. हे काय, ह्याचं तोंड इकडं आहे तर ह्याचं तोंड इकडं आहे. पण या ठिकाणी जे हे तिन्ही जे बाण आहेत ते एकाच दिशेला आहेत. हे काय आहे? एकाच दिशेला आहेत. आणि उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 2. उत्तर काय? पर्याय क्रमांक 2. आलं? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सोपे सोपे प्रश्न आहेत. हे आधी काय चौकोन आहे, त्रिकोण आहे, वर्तुळ आहे. पहा इथं आधी काय चौकोन आहे, त्रिकोण आहे, वर्तुळ आहे. अधिक चौकोन त्रिकोण वर्तुळ. पण इथं काय दिले? गुणिलेचं चिन्ह आहे, फुल्ली आहे ही. त्या प्रत्येकामध्ये अधिकचं चिन्ह आहे आणि इथं गुणिलेचं चिन्ह आहे. पण उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. आलं?
चला, प्रश्न क्रमांक 14. आडव्या दोन रेषा आहेत, उभ्या दोन रेषा आहेत. या ठिकाणी काय आहे? आडव्या चार रेषा येतात, उभ्या चार रेषा येतात. या ठिकाणी आडव्या तीन रेषा आहेत, उभ्या तीन रेषा आहेत. या ठिकाणी आडव्या 1, 2, 3, 4, 5, 6 आणि उभ्या 1, 2, 3, 4, 5. म्हणजे उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 4 हे असेल. बाकी सर्वांमध्ये आडव्या जेवढ्या रेषा येतात तेवढ्याच उभ्या रेषा येतात आणि इथं आडव्या जेवढ्या रेषा येतात त्याच्यापेक्षा उभ्या रेषा कमी येतात. पण उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. शेवटचा प्रश्न पहा. या ठिकाणी हा जो कोन आहे या कोनावरून समोरच्या बाजूला हा लंब टाकलेला आहे, बरोबर आहे. हे समोरच्या बाजूला लंब म्हणजे खालती आलेला आहे इथं, आणि इथं काय झालं, या लंबावरून या कोनावरती हे केलेलं आहे. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. चला, या ठिकाणी आपले 15 प्रश्न संपलेले आहेत. थोडं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, समजून घ्या. आज उद्या 2 दिवस थोडं मी बाहेरगावी आलेला आहे, त्यामुळं हा त्रास जाणवत आहे. चला, या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day.